शमा उर्दू शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमासह संपन्न झाला स्वातंत्र्य दिन. शमा उर्दू प्राथमिक शाळेत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहानं सांस्कृतिक कार्यक्रमासह संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन अय्यूब नल्ला मंदू हे होते. प्राचार्य अबुबकर नल्ला मंदूंनी सर्वांचं स्वागत करत स्वातंत्र्य दिवसाचं महत्त्व विशद केलं. यावेळी माजी मुख्याध्यापक अ खुद्दूस नल्ला मंदू यांच्या हस्ते मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं. शिक्षक शाहीन सदब लिखित हमद स्वतंत्र गीत सादर करून विद्यार्थ्यांनी वाह वाह मिळवली. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेतलेल्या सर्व मुला मुलींना भेटवस्तू प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आल्या. अब्रार अय्यूबनी सूत्रसंचलन केलं तर दिलशाद अ रजाक यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यास्मीन बिजापुरे, जुबेदा सैदखा, आसिया बिजापुरे, मेराज अल्लोळी, अब्रार अय्यूब यादींनी खूप परिश्रम घेतले.